Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
गोहत्या करणाऱ्यावर कठोर कायदेशीर कारवाई करा, युवासेनेचे जिल्हाप्रमुख साईनाथ आधाट यांचे उपमुख्यमंत्र्यांना निवेदन. गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला असून त्यामुळे गोमातेला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेले आहे. तरीही आज रोजी मोठ्या प्रमाणात नगर जिल्ह्यासह महाराष्ट्रात गो तस्करी वाढलेली असून व त्या माध्यमातून मांस विक्री मोठ्या प्रमाणात सुरू असून हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या जात आहेत. सदर कृत्यांमध्ये अनेक गुन्हेगार समाविष्ट असून सदर गुन्हेगार हे गुंडगिरी करत आहेत. त्याच जोरावर मोठ्या प्रमाणात गोहत्या होत आहेत. त्यामुळे सदर गुन्हेगारांवर वचक बसवण्याकरिता कठोर कारवाई करून जास्तीत जास्त कडक शिक्षेचा कायदा अंमलात आणावा, जेणेकरून हत्या होणार नाहीत. गोहत्या करणाऱ्यावर कठोर शिक्षेच्या कायद्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करा, अशी मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख साईनाथ कचरदास आधाट यांनी केली आहे.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.